नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. कोकण पदवीधर मतदारसंघात चुरस वाढली. कोकण भवनासमोर अर्ज दाखल करते वेळी महाविकास आघाडी व महायुतीचे कार्यकर्ते आमने सामने. रायगड जिल्ह्याच्या काही भागात पावसाची हजेरी. जिल्ह्यातील शेतकरी राजा काहीसा सुखावला, मात्र शेतीकामाच्या दृष्टीने दमदार पावसाच्या अद्यापही प्रतीक्षेत. क्लिच ड्रग्ज कंपनीने बेकायदा बांधकाम केल्याचा आरोप ठेवत पेणमध्ये शेडाशी ग्रामस्थांचे साखळी उपोषण सुरू. कंपनीवर कारवाई करण्याची ग्रामस्थांची मागणी. आणि पनवेल महापालिका आयुक्त पदाचा मंगेश चितळे यांनी स्वीकारला पदभार. पाहूया सविस्तर वृत्त. कोकण पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी महायुती आणि महाविकास आघाडीच्या वतीने अधिकृत घोषित केलेल्या उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. सीबीडी बेलापूर येथील कोकण भवनमधील विभागीय आयुक्तांच्या कार्यालयात अर्ज भरण्यात आले. यावेळी महायुती आणि महाविकास आघाडीच्या प्रमुख लोकप्रतिनिधींबरोबरच कोकणातील हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष म्हणजे कोकण पदवीधर मतदारसंघात चुरस वाढलेली पाहायला मिळते. शिंदेंच्या शिवसेनेकडून संजय मोरे, भाजपकडून तिसऱ्यांदा उमेदवार म्हणून रिंगणात असलेले विद्यमान आमदार निरंजन डावखरे, ठाकरेंच्या शिवसेनेकडून किशोर जैन तर काँग्रेसकडून रमेश कीर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. तर मनसेचे अभिजित पानसे यांनी निवडणुकीतून माघार घेतल्याने याचा फायदा नक्की कोणाला होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिले. महाविकास आघाडी आणि महायुतीचे कार्यकर्ते कोकण भवनमध्ये आमने सामने आलेले पाहायला मिळाले. मोदी मोदी आणि ठाकरे ठाकरे अशा नावांची यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करून कार्यकर्त्यांना शांत केलं.
कोकण पदवीधरची निवडणुकीसाठी मी उमेदवार उभा आहे आणि तुम्ही बघताय फॉर्म भरताना सगळा जो कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे, kokan पदवीधरमध्ये लोकांनी ठरवलेलं आहे की या वेळेला परिवर्तन करायचं आहे आणि तोच जोश आज फॉर्म भरताना कालच्या एका मेसेजमध्ये फक्त मेसेज दिल्यानंतर सुद्धा कोकणातनं संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी दाखवून दिले की पदवीधरची निवडणूक शिवसेना जिंकणार.
किशोरजी, पण महाविकास आघाडीकडून रमेश कीर यांचं नाव समोर येत होतं, त्यांनी देखील अर्ज भरलेला आहे, आपण देखील भरताय, काय समजायचं?
आणि अमित अमित सरैया यांनी देखील अर्ज
अमित सराय यांनी देखील अर्ज भरलेला.
बघा, लोकशाहीची प्रक्रिया ही, अर्ज कोणी भरू शकतो.
भरलेला आहे.
आता काल परवा मध्ये महायुतीमध्ये पण भरपूर नावं होती आणि आता आज ती नावं कमी झालेली दिसतात. त्यांच्यात पण अपक्ष वगैरे वेगवेगळे फॉर्म आलेले आहेत आणि म्हणून निवडणुकीचा माघार घेण्याची वेळ जिथपर्यंत आहे त्याच्यानंतर जे शिल्लक राहतील ते खरे उमेदवार. आणि मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो की महायुती आणि महाआघाडी असाच संघर्ष या ठिकाणी या kokan पदवीधरमध्ये होणार हा विश्वास मला आहे.
आता
ज्या प्रकारे अभिजित पानसे यांनी माघार घेतली आधीच, अर्ज भरायच्या आधीच, त्या प्रकारे काँग्रेस आणि इतर पक्ष माघार घेतील असं?
नाही, मी सगळ्यांचं नाही बोलणार. मी तुम्हाला एकच सांगितलं की महायुती आणि महाआघाडी असाच संघर्ष या kokan पदवीधरमध्ये राहणार आहे.
पण इथे एक संघर्ष पाहायला मिळाला, भाजपचे कार्यकर्ते विरुद्ध तुमचे कार्यकर्ते, मोदी
आणि तुमचे कार्यकर्ते.
ठाकरे विरुद्ध मोदी अशी घोषणाबाजी वगैरे झाली, पोलीस मध्ये आले.
विरुद्ध ठाकरे असं चालू होतं.
कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असल्यानंतर या गोष्टी होत असतात, परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी आवाज दिल्यानंतर मोदीचा आवाज बंद झाला. इथे फक्त उबाठाचाच आवाज येतो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ओके.
भाताचे कोठार अशी ओळख असलेल्या रायगड जिल्ह्यात पावसाच्या पाण्यावर भातशेती अवलंबून असते, परंतु रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात पाऊस अल्प प्रमाणात पडतोय. त्यामुळे शेतकऱ्यांचे शेतीविषयी ठरलेलं नियोजन ढासळत चाललंय. महाड तालुक्यात अद्यापही पावसाला पाहिजे तशी सुरुवात न झाल्याने शेतकरी राजा हवालदिल झालेला दिसून येतोय. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पावसाच्या सरीने थोड्या प्रमाणात धरलेला जोर गेल्या काही दिवसांपासून कमी झालेला दिसून येत असताना किल्ले रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या वारंगी गावातील एका शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली आहे.
जमीन चांगली नाही.
अच्छा.
आता इकडे बघा, बारामतीला इकडे कशी काली बिन जमीन आहे, त्याच्यावर बीज भाजता नाही येतात. इकडे भाजलं जातं तर येतात असं, पण हे भात शेतीचं अजून नाही. भाज भाजीपाल्याचं याचं झालं
नाही देतात, पण भात शेतीबाबत मार्गदर्शन केलेलं नाही.
नाही नाही.
कोकणात कालपासून पावसाने हजेरी लावत आपलं आगमन यावर्षी वेळेत केल्याने कोकणातील शेतकरी राजा मात्र चांगलाच सुखावलाय. रायगड जिल्ह्यात देखील पावसाला सुरुवात झाली असून पावसाच्या प्रतीक्षेत असणारा शेतकरी राजा शेतीच्या कामांचं नियोजन करण्यात व्यस्त झालाय. तर दुसरीकडे हवामान विभागाकडून येत्या तीन ते चार तासात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
पेण तालुक्यातील शेडाशी इथल्या क्लिच ड्रग्ज कंपनी विरोधात ग्रामस्थांनी अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले. कंपनीने बांधकाम करताना बांधकाम परवाना तसेच शासकीय यंत्रणांनी घालून दिलेल्या अटी शर्तींचा भंग केला असून बेकायदा वृक्षतोड करून पर्यावरणाची हानी केली असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. कंपनीने नदी क्षेत्रापासून विशिष्ट अंतर सोडून बांधकाम करणे गरजेचे असताना देखील पूर नियंत्रण रेषेच्या आत बांधकाम केल्याने पुराचा धोका संभवतो अशी ग्रामस्थांनी भीती व्यक्त केली आहे. या प्रकरणी कंपनीवर कारवाई करावी अशी आंदोलकांची मागणी आहे.
शेडाशी ग्रामपंचायतीच्या हद्दीत Klitsch drugs India limited company आलेली आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की ही कंपनी येताना कुठलाही रोजगार उत्पन्न व्हावा हा जर त्यांचा उद्देश असेल तर त्यांनी स्थानिक लोकांना हाताशी धरून तुम्ही ज्याप्रमाणे तुमच्या परवानग्या घेतल्यात आणि त्यावेळेला अटी शर्ती ठरल्या होत्या की स्थानिकांना रोजगार देणं, त्यांचे वहिवाट रस्ता देणं, इतर जी कामं आहेत तर त्यांच्या संगनमताने सगळं करणं, हे असताना सुद्धा तुम्ही त्यांचे वहिवाट रस्ता बंद केलात आदिवासी लोकांचा, त्या ग्रामपंचायतीला विश्वासात न घेतलात, तिथे सत्तर ते ऐंशी झाडांची कत्तल केलीत. नदीपात्रापासून नियमानुसार बांधकाम पन्नास फूट आतमध्ये पाहिजे कंपनीच्या जागेच्या साईडला, ते केलं नाहीत. कंपनीच्या परवानग्या योग्य प्रकारे नाहीत. सगळ्यामध्ये चुका असताना एवढं करून नंतर तुम्ही आता स्थानिक ग्रामपंचायतीमधील ते सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, त्यांना कुठला रोजगार नाही, त्यांची आरेरावी तुमची मालकांची चालले, त्यांना कंपनीच्या गेटवर येऊन देत नाही, त्यांना रोजगार मिळत नाही, मग ती कंपनी कशासाठी? तुम्ही इथे का प्रदूषण करणार? तुम्ही इथे उद्या डोंबिवलीसारखा ड्रग्ज कारखान्यासारखा स्फोट होऊन काय झालं तर ते ग्रामस्थांनी सहन करायचं आणि कामं मात्र तुम्ही दुसऱ्यांना द्यायचं. हे भीकमागे धंदे ग्राम मालकांनी करू नयेत. त्यांनी स्थानिकांना न्याय द्यावा, त्यांच्यावर चर्चा कराव्यात, त्यांना सामावून घ्यावं, त्यांना तिथला रोजगार असेल, काय कामं असतील तर व्यवसाय द्यावा. सर्व ग्रामपंचायत हद्दीतील सर्व सगळ्या लोकांना सामावून घ्यावे.
दोन वर्षापूर्वी आमच्या इथे आलेल्या नवीन कंपनीच्या बाबतीत ग्रामपंचायतीने रोजगार मिळावा म्हणून त्यांना सहकार्य केलं आणि त्यांना एन ओ सी दिल्यात. त्या एन ओ सी देताना काही अटीशर्ती टाकल्यात, त्या अटीशर्ती त्यांनी काम करताना पाळल्या नाहीत. त्यानंतर जागा येणे झाल्याच्या नंतर कलेक्टर साहेबांनी पण काही अटीशर्ती टाकल्या होत्या त्यांच्या एनएच्या कॉपीमध्ये, त्यांच्या बांधकामाने बिनशेतीच्या परवान्यामध्ये, त्याही त्या अटीशर्ती पाळत नाहीत. त्याही अटीशर्ती आम्ही कलेक्टरांच्या समोर मांडल्यात, लेखी निवेदन पण दिलेत. त्याच्यावरती अजिबात कारवाई होत कारवाई होत नाही. ती का कारवाई होत नाही किंवा त्या कारवाईला का एवढा विलंब लागतोय?
ग्रामपंचायत शेडाशीमध्ये आलेल्या कंपनीला ग्रामस्थांना न घेता इतर बाहेरील व्यक्तींना घेऊन हाताशी घेऊन कंपनी काम करत आहे. मग बाहेरील व्यक्तींना काम करत आहेत, मग आम्ही लोकांनी काय गप्प बसायचं का? किंवा आम-, आमच्या ताटात आलेलं आज दुसरा जण जेव्हा येऊन खात आहेत तर आम्ही आमची भूमिका काय असणार आहे? जर कंपनी आम्हाला सहकार्य करत नसेल तर आम्हाला ग्रामस्थांना पण त्यांना सहकार्य करायची भूमिका नाही. तुम्ही ज्या अटी शर्ती टाकलेल्या आहेत त्या अटी शर्तीने नियमाने तुम्ही काम करा, आमची काही हरकत नसणार आहे. काही गोष्टी रोजगार मिळावा म्हणून आम्ही पोटात घेत आहे, पण आमचा तुम्ही विचारच करत नाही, मग तुमचा आम्ही का विचार करावा? म्हणून शासनाला माझं सक्त निवेदन आहे की ज्या ज्या तक्रारी केलेल्या आहेत त्या त्या तक्रारीवरती आपण लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा हे उपोषणाचा मार्ग आहे जो आम्ही स्वीकारलेला आहे तो वेळोवेळ जसा जसा वाढत जाईल तसा उपोषणाला लोक वाढत जातील, याची आपण दक्षता घ्यावी.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील चिंचघर येथील मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांच्या मालकी जमिनीत काही व्यक्तींनी अनधिकृत बांधकाम केले असून या संदर्भात परकार यांनी संबंधित विभागाला माहिती दिली होती. या प्रकरणी परकार हे खेड तहसीलदार कार्यालयासमोर दोन वेळा उपोषणाला देखील बसले होते. यावेळी उपोषणादरम्यान परकार यांना उपोषण स्थगित करा, अतिक्रमण तोडण्यात येईल असं लेखी आश्वासन उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग खेड यांच्याकडून देण्यात आलं होतं. मात्र त्यांच्या जागेतील अतिक्रमण अद्यापही हटवण्यात न आल्याने ते सहा जूनपासून भर पावसात पुन्हा उपोषणाला बसले आहेत. मोहम्मद परकार हे ज्येष्ठ नागरिक असून त्यांना शुगर व बीपीचा त्रास आहे. अशा परिस्थितीमध्ये देखील त्यांच्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. जागेतील अतिक्रमण न हटवल्यास तसेच संबंधितांवर कारवाई न केल्यास आपण उपोषण सुरूच ठेवणार असून आपल्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर त्याला खेड प्रशासन जबाबदार असेल असे परकार यांनी उपोषणादरम्यान सांगितलंय.
दोन दिवस झाले मी उपोषणाला बसलो, अद्याप काही कुणीही कारवाई केलेली नाही. त्याच्यामुळे मला अजून पण उपोषणाला पावसातून बसायला झालं. रात्री मी तर पावसातून भिजून उपोषण केलं आहे. नंतर मी सेट काढली, ते पण मला तोडायला बोलत आहेत. तो सेटला परमिशन घ्या, तो तसंही नाही परमिशन घेतले काय काय करून असं उलट पालट बोलत रात्रभर मी भिजलो, त्याचं काही नाही. आणि मी सिनियर सिटीजन असून सुद्धा मला उपोषणाला दोन दिवस झाले तरी काही कोण प्रशासन कुठलंही काही जात देत नाही. आणि जर मला काही झालं तर याचे जिम्मेदार खेड प्रशासन राहील. कारण मा माझी शुगर क कमी झालेली आहे, बी पी वाढलेली आहे, स्टोन लघवीला भयंकर त्रास आहे. डॉक्टर येऊन गेले, त्रास चेक करून गेलेले आहेत, पण मग त्रास भरपूर आहे. त्याच्यामुळे काही झालं तर त्याचे जिम्मेदार प्रशासन आणि बांधकाम खात्याच्या आशा जठार आणि नितीन पावशेही राहतील.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त गणेश देशमुख यांची बदली करण्यात आली होती. मात्र यानंतर पनवेल महानगरपालिका आयुक्तांच्या प्रतीक्षेत होती. मात्र अखेर पनवेल महानगरपालिका आयुक्तपदाचा पदभार मंगेश चितळे यांनी स्वीकारलाय. पनवेल महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांनी अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्याकडून पदभार स्वीकारला असून काही महिन्यांपासून आयुक्तांच्या प्रतीक्षेत असलेल्या पनवेलकरांची प्रतीक्षा आता संपली आहे. नगरविकास विभागाच्या उपसचिव प्रियांका कुलकर्णी छापवाले यांच्या सहीने चितळे यांची पालिकेच्या आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पनवेल पालिका आयुक्तपदाचा पदभार मंगेश चितळे यांनी स्वीकारलाय.
आजच्या भावना फार संमिश्र आहेत. राज्यघटना, शासनाचे कायदे, नियम, शासन निर्णय याच्या अंतर्गत महानगरपालिकेचा हा जो कारभार करायचा आहे त्या कारभारामध्ये लोकाभिमुख प्रशासन, लोकांच्या दृष्टीने सुशासन, पारदर्शकता ही आणण्याच्या दृष्टीने हे प्रशासन कार्यरत राहील. या महानगरपालिकेपुढे असलेली जी काही बरीच चॅलेंजेस आहेत त्या बाबतीमध्ये पूर्णपणे अभ्यास केला जाईल. या महानगरपालिकेच्या स्थापनेच्या वेळेस मी या ठिकाणी होतो, हे खरं म्हणजे माझं भाग्यच होतं. त्यानंतर आदरणीय गणेश देशमुख सरांनी या ठिकाणी आयुक्त आणि प्रशासक म्हणून काम करताना याचा पाया रचलेला आहे आणि त्यानंतर याच्यापुढे आता किशोरावस्थेमध्ये या महानगरपालिकेला अधिक सुदृढ अवस्थेमध्ये नेण्याकडे माझा जास्तीत जास्त कल राहील. याच्यामध्ये आर्थिक पाया भक्कम करणे आणि नागरिकांना जास्तीत जास्त लोकाभिमुख सेवा उपलब्ध करून देणे यासाठी पारदर्शक पद्धतीने कार्य करण्याचा माझा मानस आहे. पाणी हा विषय फार महत्त्वाचा आहे. म्हणजे मी चौदामध्ये या ठिकाणी आलो होतो तेव्हाचा जो उन्हाळा बघितला होता, पाणी टंचाई बघितली होती, त्यानंतर आम्ही त्याचं प्रॉपर प्लॅनिंग केलं होतं. परंतु तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती फार मोठा फरक आहे, कारण सिडकोचा हा मोठा एरिया आपल्याकडे आलेला आहे, त्यामुळे गरज देखील फार मोठी वाढलेली आहे. आणि त्या दृष्टीने अमृत योजना असेल, सिडकोच्या मदतीने बाकीच्या इतर काही योजना करता येतात का, किंवा एम एम आर डीचे काही फंड्स आपल्याला आणता येतील का, अधिक स्मार्ट सिटीच्या अंतर्गत काही आपल्याला नव्याने प्रस्ताव पाठवून ते आपल्याला अनुदान मिळू शकतं का, या बाबतीमध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करण्याकडे माझा कल राहील.
टॅक्स.
टॅक्स बाबतीत काय आहे सर? मालमत्ता कराचा खूप मोठा कळीचा मुद्दा आहे. अजूनपर्यंत न्यायालयात तो सुरू आहे. न्यायालयाने काही डायरेक्शन्स दिले. तुम्ही दिलासा देणारा कोणता निर्णय नागरिकांसाठी, करदात्यांसाठी घेणार आहात का?
प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि आत्ताच्या घडीला नवीन आचारसंहिता पण सुरू आहे, त्यामुळे या बाबतीमध्ये मी न्यायालयीन निर्णयाचा अभ्यास करून त्यानंतर भाष्य करणं उचित ठरेल.
या बातमीसह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.